निलंग्यात छावा शिवसेनेचे टॉवर चढून शोले आंदोलन. सोयाबीनला भाव तर खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, आंदोलकांची मागणी. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. त्यावरून सोयाबीन खरेदी केंद्र अर्थात पोर्टल बंद केल्याने शेतकऱ्यांचे नाहक त्रास सहन करावा लागतोय. वारंवार शेतकऱ्यांच्या 30,000 नोंदणी न केल्याने शेतकरी सरकारकडे मागण्या करत आहेत. त्यांच्या मागणीला केराची टोपली दाखवत शेतकऱ्यांची थट्टा सरकार आणि प्रशासन करतंय हे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी निलंगा शहरात शिवसेना उद्धव ठाकरे आणि अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने BSNL टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनस्थळी पोलीस प्रशासन दाखल झालं असून 2 तास उलटले तरी आंदोलनावर ठाम असल्याने प्रशासन विनवणी करत असल्याचे दिसत आहे. 250 फुटाच्या या टॉवरवर शिवसेनेचे तालुका प्रमुख अविनाश रेशमे, उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, छावा संघटनेचे तुळशीदास साळुंके, युवा तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, मेघराज पाटील, प्रशांत पेद्दे तर टॉवरला धरून महिला शिवसैनिक रेखाताई पुजारी, देवता सगर, रिहाना सय्यद, मेहराज शेख आदी जण उपस्थित आहेत. लेखी प्रशासनाकडून जोपर्यंत अधिकारी येऊन आमच्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचे आंदोलनकारी यांचे स्पष्ट मत आहे. पहा काय म्हणाले शिवसेना आणि छावा संघटना, आपण ऐकूया.
आज तुम्ही निलंगा या ठिकाणी छावा संघटना असेल किंवा शिवसेनेच्या वतीनं असेल, संयुक्त विद्यमाने तुम्ही आंदोलन करता, टावरवर चाललेले आहात. काय नेमकी मागणी तुमची आणि काय अधिक मागणी काय सांगाल?
पहिलंच ह्या पावसामध्ये अचानक सोयाबीनचं होत्याचं नव्हतं होऊन गेलेलं होतं, पण राहिलं साहिलेलं सोयाबीन हे आपलं खरेदी केंद्रावरती सुरू असताना, यामध्ये खरेदी केंद्र सुरू असताना अचानक ह्या सरकारनं पोर्टल बंद केलेलं आहे. पोर्टल बंद केल्यानंतर छावा संघटनेच्या माध्यमातून आपण ट्रॅक्टर घेऊन कलेक्टर ऑफिसवरती गेलो होतो. त्या ठिकाणी लागली 2 दिवसाची आपणाला वाढवण्यात होतं गेलेलं आलेलं होतं, पण त्यामध्ये 2 दिवस वाढवलेलं होतं व त्यानंतर सांगितलं होतं की प्रशासनानं पूर्ण सोयाबीन खरेदी झाल्याशिवाय आपलं पोर्टल बंद करणार नाहीत म्हणून आपल्याला शेतकऱ्याला कळवलेलं होतं. पण ह्या सरकारनं कुठलंही पोर्टल बंद न करता व पूर्वसूचना न देता शेतकऱ्याचं सोयाबीन तसंच राहिलेलं आहे व जे सोयाबीन खरेदी केंद्र सुरू झालेलं पाहिजे व हजारो क्विंटल सोयाबीन शेतकऱ्याचं तसंच राहिलेलं आहे व क्विंटल मागं हजारोचा फटका बसत आहे व शासनाने दिशाभूल केलेली आहे. शेतकऱ्यांचं पूर्ण सोयाबीन सुरू झाले खरेदी झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. पण आज ह्या टावरवरती चढून आपण हे आंदोलन केलेलं आहे. येत्या 2 दिवसात किंवा आज सुरू जर पोर्टल नाही झालं तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही जलसमाधी आंदोलन करणार आहोत, याची प्रशासनाने तीव्र नोंद घ्यावी.
आपण घोषणामध्ये असं म्हणतो की खरेदी केंद्र पण सुद्धा सोयाबीनचं बंद आहे आणि ते पण चालू करावं अशी मागणी केली होती.
हां, अचानक हे खरेदी केंद्र वरून पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे. वर शेतकऱ्यांचे सोयाबीनच्या रांगाच्या रांगा आपल्या पोर्टलवरती खरेदी केंद्रावरती आहेत व शासनाने कुठलंही सोयाबीन खरेदी केंद्र हे चालू असताना कुठल्याही पूर्वकल्पना न देता ऑटोमॅटिक पोर्टल बंद केल्यामुळं शेतकरी तसेच आहेत. ऑनलाईन केलेले होते शेतकऱ्यांनी तर का बंद केले त्यांनी? आज शेवटच्या शेतकऱ्याचा सोयाबीनचं पोतं खरेदी झाल्याशिवाय बंद करण्यात येऊ नये.
आता आंदोलन हे किती दिवस, किती वेळ करणार आहात तुम्ही? कसं प्रशासन तुमच्याकडे आलं आहे काय नाही?
प्रशासनाने येऊन जोपर्यंत पोर्टल चालू झालं म्हणून सांगणार नाहीत किंवा आज निर्णय घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही प्रशासनाला ह्याच्यात आमच्या लेखी दिल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही व हे आंदोलन सुरूच राहील.
त्यांना गेल्या 1.5 तासापासून शिवसेना, युवासेना, छावा संघटना आणि महिला शिवसेना यांच्या वतीने सोयाबीनचा हमीभाव असेल, सोयाबीन केंद्र असेल, हे चालू करण्यासाठी आम्ही 1.5 तास झालं टावरवर चढलेलो आहोत. परंतु हे महाराष्ट्र शासन हे 3 लोकांचं ऑटो रिक्षा सरकार हे आम्हाला कुठेतरी शेतकऱ्यांना दिशाभूल करण्याचं काम करत आहे. ह्या तिन्ही सरकारचा धिक्कार करण्यासाठी आम्ही हे टावरवर चढून आंदोलन करत आहोत. शेतकऱ्यांची दिशाभूल करून शेतकऱ्यांना देशी धोडी लावण्याचं काम हे महाराष्ट्र शासन करत आहे. हे फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार सरकार करत आहे. कारण शेतकऱ्यांना सोयाबीनचा हमीभाव देतो म्हणून ते बंद केलं. 35,000 शेतकऱ्यांचे सोयाबीनच्या हमीभाव नोंदणी झालेली असताना सुद्धा 12,500 लोकांच्या आतापर्यंत सोयाबीन खरेदी केलेली आहे. अजून बाकीचे 27-28 हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी करायचं असताना सोयाबीन खरेदी केंद्र बंद करते शासन, हमीभाव बंद करते. कुठेतरी देशाचा कणा असलेला, हरित क्रांती देश असलेला भारत आपला कुठेतरी मागे पडत आहे. आपला शेतकरी, देशाचा कणा असलेला शेतकऱ्याला कुठेतरी हिनवलं चाललंय. हे कुठेतरी हे शासन बघितलं पाहिजे, विचार केला पाहिजे. म्हणून आम्ही आज ह्या टावरवर अर्ध्यात गेलेलो आहोत. आता जर शासनानं निर्णय घेतलं म्हणून जोपर्यंत प्रशासन आम्हाला सांगत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. जर तरी विचारलं नाही तर ह्याच्यावरही अजून टावर शिल्लक आहे, त्याच्यावरी चढण्याचं काम शिवसेना, युवासेना, छावा संघटना आणि महिला करणार आहेत.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.